आज मी पप्पांबर चाललोय mutton खायला. गाडी बसताना पप्पांना म्हणलं, पप्पा शूटिंग घेताय का गाडी चालवताय? पप्पा म्हणलं, तुला यायचं असलं तर चल. मग मी गप गुमानं शूटिंग घ्यायला चालू केलं, because मी दुपारी mutton खायचं आहे म्हणून सकाळपासून पाण्याशिवाय काहीच खाल्लं नव्हतं. विट्याजवळच भेंडावडे गाव आहे, तिथं पप्पांच्या मित्रांनी जेवणाचं आमंत्रण दिलं. आपण mutton खाणार आणि गाडीला कशी उपाशी न्यायची म्हणून पप्पांनी गाडीला 100 रुपयाचा नाश्ता दिला. नाश्तावाल्यानं आधी पैसे मग नाश्ता म्हणून पप्पांकडनं पैसे मागितले. पप्पांनी पण धर की मग म्हणून 10,000 पैशांचा व्यवहार 10 सेकंदाच्या आतच केला. सगळं आवरून आम्ही mutton खायच्या दिशेनं आगेकूच केली. गाडीला 5 गेअर असून पण पप्पा चौथ्याच गेअरवर गाडी बुंगवत होतं. तवाच मी शेवटच्या पंक्तीत खरडून वाढलेलं mutton खायची पूर्वतयारी केली. पुढं आबाळ चिरत आम्ही योग्य ठिकाणी पोचलो. इतकं निसर्गरम्य वातावरण बघून मन भरून आलं, पण पोट भरायसाठी जेवायच लागेल म्हणून आम्ही मंडपाकडे आस्ते कदम चालू केलं. सुरुवातीलाच भाकरी थापणाऱ्या बायका दाखवून नशिबानं जेवण तयार आहे इशारा दिला, पण पंगत आधीच बसलेली होती आणि जागा नाही म्हणून म्हणलं जेवायला काय काय ते तर बघावं. मेनू बघून खुश झालेलो मी पंगत उठायची वाट बघत एका खुर्चीवर बसलो. तेवढ्यात पंगत उठल्याचा आनंद झाला आणि आज जेवण 100% मिळणार हे कन्फर्म झालं. धक्काबुक्की न करता मिळेल त्या खुर्चीवर जाऊन बसलो. जागा मिळली हे तुम्हाला दाखवा म्हणलं तवरच mutton वाढायला चालू केलं. सुक्या मटणाचा वास घेऊन माझ्या दोन आतड्यांनी मला मिस कॉल मारून मालक ऑल ओके म्हणून इशारा दिला. मग मी कुणाच्या ताटात न बघता जेवायलाच चालू केलं आणि पोट भरून जेवलो. जेवण खरंच लय भारी झालतं म्हणून जेवण करणाऱ्या आचार्याची भेट घेतली आणि आभार मानलं. मग मी निवांत निसर्गाचं सुख घ्यायला चालू केलं. वाव. मग घरी जाताना पप्पांबरोबर जेवणाच्या गप्पा मारल्या आणि घरी जाऊन निवांत 12 तास झोप.